चर्चासुद्धा अशी आहे की महायुतीतलेच काही अदृश्य शक्ती आहेत या विरोधात काम करतायत,
त्यांना अशा गोष्टींनी फरक पडत नाही. थेट लोक त्यांच्यासाठी जातात. ते कुठल्या जनतेला किंवा badlapur च्या नागरिकांना मीडिएटरची गरज नाही. नेता जो कार्यकर्ता लोकांमध्ये मिसळतो, लोकांच्या अडीअडचणीला त्यांच्या सुखादुखात धावून जातो. अपेक्षा फार नेत्याकडनं असतात अशा नाही, पण आपल्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आमच्यासाठी आदरणीय अजितदादांचा शब्द हा त्या ठिकाणी अंतिम आहे,
पण विरोधक म्हणतात की विकास दिसतच नाही.
दाखवून दिलेले आहेत. परंतु विरोधक असलो तरीही त्या प्रभागात किंवा त्या ठिकाणी काम झालं नाही अशा पद्धतीचं नाही. सगळ्या ठिकाणी डेव्हलपमेंट वाईज त्यांनी नेहमी पुढाकार घेतलेला आहे.
नमस्कार, मी मयुरेश कडव. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. आता निवडणुकीची प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावायला अवघे काही तास उरलेले आहेत. प्रचार सभांना जोर आला, रॅल्यांना वेग आलेला आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार किसन कथोरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी आजी माजी नेते जोमानं काम करतायत. या पार्श्वभूमीवरती आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सरचिटणीस, प्रदेश सरचिटणीस आणि त्याचबरोबर परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले. एकंदरीतच निवडणुकीची कशी तयारी सुरू आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आशिषजी, आपलं स्वागत या मुलाखतीमध्ये.
धन्यवाद.
आपण पाहतोय की आता निवडणूक अगदी अंतिम टप्प्यात आली आहे. प्रचाराची जी शेवटची जी आहे घडी आहे अंतिम टप्प्यात आलेली आहे. अवघे काही तास राहिलेत आता प्रचार संपायला. घोडा मैदान अगदी जवळ आहे. तर हे मैदान मारण्यासाठी आता तुमची कशी तयारी सुरू आहे?
निश्चितच मला असं वाटतं की कोणत्या उमेदवाराला आपण मतदान करायचं हे त्या ठिकाणी जनतेने ठरवलेलं आहे आणि फक्त आता जी यंत्रणा राबवणं असतं की मतदार हा घरातून निघून त्या ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत गेला पाहिजे, यासाठी सगळी यंत्रणा राबवणं इतकाच विषय राहिलेला आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. badlapur च्या नागरिकांनी ठरवलेलं आहे की आपल्याला यावेळेस किसन कथोरे यांना निवडून द्यायचं आहे, कारण की साहजिकच आहे, जो नेता जो कार्यकर्ता लोकांमध्ये मिसळतो, लोकांच्या अडीअडचणीला त्यांच्या सुखादुखात धावून जातो, अशा नेत्याला लोक त्या ठिकाणी प्रिफरन्स देतात. फारसं अलीकडच्या काळात लोकांना काही अपेक्षा फार नेत्याकडनं असतात अशा नाही, पण आपल्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, आपला नेता हा सुखादुःखात त्या ठिकाणी आला पाहिजे, आपल्याला गरज लागली तर तो आपल्याला इझिली अवेलेबल पाहिजे. आणि सध्याची परिस्थिती बघता किसन कथोरे हे एकमेव ऑप्शन आहे जे म्हणजे तातडीने त्या ठिकाणी कुठलीही समस्या असेल त्यासाठी पुढे येऊन त्या ठिकाणी मार्ग काढतील.
तुमचं एक स्वतःचं प्राबल्य आहे, तुमचं स्वतःचं एक कार्यकर्त्यांची फळी आहे, ते ही फळी नेमकी कशा पद्धतीने राबते या सगळ्या निवडणूक प्रचारामध्ये?
नाही, आमच्यासाठी आदरणीय अजितदादांचा शब्द हा त्या ठिकाणी अंतिम आहे. अगदी पहिल्याच दिवशीपासून म्हणजे आमदार किसन कथोरे यांचं नाव जेव्हा उमेदवारीच्या यादीमध्ये पहिल्याच यादीमध्ये आलं त्याच वेळेस सन्माननीय अजितदादा यांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि पूर्ण ताकदीने आपल्याला किसन कथोरेचं आणि महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं आहे अशा पद्धतीचे आदेश आल्यानंतर संपूर्ण badlapur शहरात आणि ग्रामीण भागात सर्वच कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. म्हणजे अगदी जे मित्रपक्ष आहेत किंवा महायुतीतले घटक पक्ष आहेत त्यांनी आमचं काम बघून आम्हाला सांगितलं की बाबा राष्ट्रवादी ज्या पद्धतीने काम करते हे पाहून आम्हाला सुद्धा आमचा उमेदवार आहे स्वतःच्या पक्षातला, म्हणून आम्ही सुद्धा तितकंच जोमाने काम केलं पाहिजे असं त्या ठिकाणी चित्र निर्माण झालं. आणि राष्ट्रवादीचे प्रत्येक वॉर्ड वाईज म्हणजे अगदी बिल्डिंग टू बिल्डिंग, घर टू घर जाऊन अनेक ठिकाणी आपल्याला माहीत असेल की निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा प्रचारासाठी काही महिला, काही तरुण त्या ठिकाणी जातात ते फार उत्साही नसतात किंवा ते घाईघाईमध्ये पॅम्पलेट खालच्या सोसायटीच्या लेटर बॉक्समध्ये ठेवून देणं किंवा त्या ठिकाणी दरवाजात अडकून निघून जाणं अशा पद्धतीचं काही ठिकाणी होतं. परंतु राष्ट्रवादीचा प्रत्येक शिलेदार हा घरोघरी जाऊन त्या ठिकाणी महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील ह्यांच्या हातामध्ये त्या ठिकाणी पत्रक देऊन का या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे ह्याची त्या ठिकाणी माहिती देऊन त्या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळे मला वाटतं निश्चितपणे त्याचा फायदा हा किसन कथोरे यांना होईलच.
आता तुम्ही म्हणालात की महायुतीचे सगळे घटक पक्ष जे आहेत कामाला लागलेत, मात्र दुसरीकडे एक चर्चासुद्धा अशी आहे की महायुतीतलेच काही अदृश्य शक्ती आहेत या विरोधात काम करतायत. शहरात ही अशी जोरदार चर्चा सुरू आहे, तर या अदृश्य शक्तींना नेमकं कसं रोखणार तुम्ही?
नाही, मला वाटतं की कुठलेही नेते कुठल्याही बाजूला त्या ठिकाणी काम करतील असं मला वाटत नाही. पण जर असे काही पर्सनल हितसंबंध जपून असं काही काम होत असेल तर मला वाटतं महायुतीने दिलेला उमेदवार हाच त्या ठिकाणी एवढा इफेक्टिव्ह आहे आणि त्याचंच काम एवढं आहे. उद्या जरी माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याने ठरवलं की आपण काम नाही करायचं तरी माझ्या प्रभागात किंवा ज्या सोसायटीतले नागरिक आहेत त्यांच्यामध्ये जेव्हा आम्ही प्रचारासाठी जातो ते स्वतःहून लोक सांगतात की आम्हाला ह्यांनाच निवडून द्यायचं. त्याच्यामुळे मला वाटतं प्रत्येकाचं काहीतरी हितसंबंध असतात आणि ते काहीतरी आपल्याला मिळावं किंवा काहीतरी आपलं हे पण पुन्हा निवडून आले तर आपलं काहीतरी बंद होईल अशा उद्देशाने काही लोक काम करत नसावेत.
पण ज्यांचा डायरेक्ट जनतेशी संबंध असतो, संपर्क असतो, त्यांना अशा गोष्टींनी फरक पडत नाही. थेट लोक त्यांच्यासाठी जातात. ते कुठल्या जनतेला किंवा badlapur च्या नागरिकांना मीडिएटरची गरज नाही. त्यांना कळतं की आपण कोणाला निवडून दिलं पाहिजे, आपल्या हिताचं काय आहे, शहराच्या हिताचं काय आहे, आणि त्या दृष्टीने ते मतदान करून थेट किसन कथोरेंना निवडून देतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही कथोरेंच्या कामांबद्दल बोललात, मात्र विरोधकांकडून याच विकासाला टार्गेट केलं जात आहे. म्हणजे सातत्यानं की ते कथोरे म्हणतात की मी विकास केला, विकास केला, पण विरोधक म्हणतात की विकास दिसतच नाही. तर हा विरोधकांचा मुद्दा नेमका कसा तुम्ही खोडून काढणार आणि मतदारांसमोर कसं जाणार?
तर कसं आहे की काही वेळेला असं चुकीचं पर्स्पेक्टिव्ह करण्याचा प्रयत्न हा केला जातो, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये किसन कथोरे यांचं मताधिक्य हे वाढतच गेलेलं आहे. गेल्या 15 वर्षापासून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून मीही काम करतोय. अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांच्या विरोधातला म्हणून ज्या ठिकाणी दाखवून दिला पाहिजे त्या ठिकाणी विरोधक म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे. विरोधी पक्षाकडून त्या अनेक गोष्टी दाखवून दिलेल्या आहेत, परंतु विरोधक असलो तरीही त्या प्रभागात किंवा त्या ठिकाणी काम झालं नाही अशा पद्धतीचं नाही. सगळ्या ठिकाणी डेव्हलपमेंट वाईज त्यांनी नेहमी पुढाकार घेतलेला आहे. badlapur शहर हे जर MMR रिजनमध्ये एक फास्टेस्ट ग्रोईंग सिटीची जी ओळख आहे तीच मुळात किसन कथोरे यांनी डेव्हलप करून दिलेली आहे. आज महाराष्ट्रभर फिरत असताना त्या ठिकाणी या महामंडळाच्या माध्यमातून अनेक गावांमध्ये, शहरांमध्ये त्या ठिकाणी जाण्याची वेळ येते आणि त्यावेळेस badlapur चं नाव जेव्हा आपण घेतो तेव्हा एक आदराचं badlapur ला स्थान आहे. एक फास्ट डेव्हलपिंग सिटी अशीच badlapur ची ओळख आहे आणि ती निर्माण करण्यामागे किसन कथोरे यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. त्या ठिकाणी रस्त्यांचं आपण पाहिलं तर 90% रस्ते हे कॉन्क्रीटचे झालेले आहेत. अनेक ठिकाणी आदरणीय अजितदादांकडे जेव्हा आम्ही गेलो अर्थमंत्री म्हणून तेव्हा मी स्वतः किसन कथोरेंना त्या ठिकाणी पाठपुरवठा करताना पाहिलं आहे. सोसायटीच्या समस्या असतील, सोसायटीची जी काही कामं असतील, त्या ठिकाणी नाट्यगृहाचा विषय असेल, badlapur हे एक कल्चरल सिटी म्हणून ओळखली जाते. विलेपार्ले, कल्याण डोंबिवली नंतर जर लोक कुठल्या शहराला प्रेफरन्स देतात तर ते badlapur ला देतात. तर अशा नाट्यगृहाच्या मागणीसाठी, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी, लोड शेडिंगचा विषय संपवण्यासाठी, अशा अनेक गोष्टींसाठी त्यांनी पुढाकार घेतलेला मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. आणि 20 वर्ष ज्याला या मतदारसंघाची माहिती आहे, एका बाजूला एक असा उमेदवार आहे ज्याला प्रत्येक गल्लीतल्या badlapur शहरातल्या समस्या माहिती आहेत आणि एके ठिकाणी असा उमेदवार आहे जो आत्ता गेले 20 दिवस फक्त badlapur मध्ये यायला लागलाय, त्याला काय माहीतच नाही, तो काय सांगूच शकणार नाही की badlapur मधले 10 असेच कॉम्प्लेक्स सांगा जिथे सगळ्यात जास्त लोक राहतात, सगळ्यात जास्त फ्लॅट आहेत.
त्याच्याविषयी माहिती नसेल तर त्याच्या समस्या तर अजून पुढची गोष्ट आहे.
बरोबर.
तर निश्चितपणे मला असं वाटतं की ज्याला माहिती असते त्याला पुढच्या काळामध्ये एक सिनियर त्या ठिकाणी नेता असल्यामुळे सगळ्या कामांची जाणीव आहे, प्रश्नांची जाणीव आहे आणि अशा जाणीव असलेल्या नेत्याला पुढच्या काळात प्रश्न सोडवण्यासाठी संधी देणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे मला वाटतं 4 वेळा झाल्यानंतर या सिल्वर जुबलीमध्ये 100% मंत्रिपद जर आपल्या मतदारसंघाला मिळत असेल तर डेव्हलपमेंट वाईज badlapur या महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या त्या ठिकाणी पोझिशनला असेल याबाबत माझ्या मनात कोणतेही संकोच नाही.
नक्कीच badlapur एका वेगळ्या उंचीवर असेल. आता मतदानाच्या टक्केवारीचा जेव्हा मुद्दा येतो, एक सुसंस्कृत शहर, सुशिक्षितांचं शहर म्हणून बदलापूरकडे पाहिलं जातं. मात्र गेल्या काही निवडणुकीतली मतदानाची टक्केवारी पाहिली तर प्रत्येक वेळी बदलापूरमधून 50 ते 52% किंवा 55% इतकंच मतदान होतं. यावेळी भरभरून मतदान व्हावं, चांगल्या पद्धतीने मतदान व्हावं, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
नाही, मी आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करीन, ही निवडणूक ही आपल्या भविष्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक जे बदलापूरचं मागच्या काळात नाव खराब झालं त्या badlapur शहराला पुन्हा एकदा महाराष्ट्रात क्रमांक 1चं शहर बनवण्यासाठीची निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांना विकासाच्या दृष्टीने जे काही बदलापूरमध्ये अपेक्षित अशा गोष्टी आहेत, जसं मी सांगितलं नाट्यगृहाचा विषय असेल, बदलापूरमध्ये एखाद्या स्टेडियमचा विषय असेल, त्या ठिकाणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसारखा विषय असेल, या सगळ्या गोष्टी जर आणायच्या असतील तर महायुती सरकार आणि किसन कथोरे यांना निवडून देण्याची गरज आहे. ज्या माणसाला badlapur शहराबद्दल काही माहितीच नाही अशा उमेदवाराला त्या ठिकाणी जर निवडून दिलं पुढच्या काळात तर पुढची 5 वर्ष ही निव्वळ त्या ठिकाणी वाया जाणार आहेत. आणि आपण ज्या वेळेस बदलापूरच्या आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याचा विचार करतो त्यावेळेस 5 वर्ष ही फार मोठी असतात आणि या 5 वर्षात आपण बदलापूरला एका वेगळ्या उंचीवर जर पाहायचं असेल तर सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे. शहरातल्या नागरिकांनी तर त्या ठिकाणी पूर्णपणे मतदान करून बदलापूरच्या मतदानाचा टक्का हा जास्त असला पाहिजे. ग्रामीण भागात जेवढं मतदान होतं तेवढंच मतदान शहरी भागात किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मतदान हे शहरी भागात झालं पाहिजे. आम्ही सुद्धा सगळ्यांना आवाहन करतोय, लोकांना भेटतोय, लोकांना सांगतोय, ज्या काही सकाळपासूनच सगळ्यांनी मतदान करून त्या ठिकाणी कुठेही फिरायला न जाता किंवा इतर काही गोष्टी न करता मतदानाचा अधिकार हक्क हा पहिले बजावावा यासाठी सगळ्यांना विनंती आहे आणि योग्य उमेदवाराला किसन कथोरे यांच्या रूपाने आपण मतदान करावं असं आव्हान आपल्या माध्यमातून देखील मी करतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते कॅप्टन आशिष दामले आणि त्यांनी आपले मतं मांडली. या ठिकाणी किसन कथोरेंच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे आणि प्रचारासाठी ते काय प्रयत्न करतायत ते देखील त्यांनी सांगितलं आहे. आता घोडा मैदान अगदी जवळ आहे.
अवघे काही तास उरलेले आहेत, प्रचार संपेल आणि त्यानंतर मतदान होईल. नेमका कुणाचा विजय होतो याकडेच आता सगळ्या मतदारसंघाचं लक्ष असेल. तुर्तास वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.